राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. कुठलंही कर्म केल्याशिवाय आपल्याला फलप्राप्ती नाही. कर्म म्हणजे कार्य, कर्म म्हणजे काम. एखादं वाईट गोष्टीला आपण कर्म म्हणतो ते नाही. तर हे कर्म ज्यावेळेला अर्जुन आणि श्रीकृष्ण रथामध्ये बसून युद्धभूमीवर गेलेले आहेत आणि अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतो, देवा आता मी विजयी होईन याची तुला खात्री आहे ना? तर देव म्हणतो हो. मग कशाला युद्ध करायचं, आपण जाऊया परत माघारी. त्यावेळेला मग देव म्हणतो असं नाही, असं सहजासहजी तुला जिंकणं मी किंवा जाहीर करणं तू जिंकला म्हणून मला पटणार नाही, हे तुला कर्म करावं लागेल, हे विधिलिखित आहे. कर्मण्यवादी कार्यस्य मा फलेषु कदा. मग त्यावेळेला अर्जुनाला ती लढाई किंवा युद्ध करावं लागतं. आता हे झालं पूर्वीचं. आता आत्ताच्या जमान्यामध्ये आपण बघतो की नुसते इमले बांधतो आपण विचारांचे, मी असं करीन, मी तसं करीन, मला तर हे करायचे, मला ते करायचे. पण कर्म म्हणजे काम करताना आपल्याला ते करायला नको असतं. नुसतं आयतं विचार करून आपल्याला काही भेटत नाही. एखादी सुंदर मुलगी आहे बघा, गरिबा घरची असते आणि घरी परिस्थिती आपली बेताची असते. वडील आपले छान जागा बघून देतात, मुलगी सासरी जाते, नोकर चाकर सगळे घरी असतात भरपूर. आणि पोरगी गेल्याबरोबर स्वयंपाकघरामध्ये काहीतरी करावं म्हणून घुसते. तिथं नोकर चाकर असतात. त्यावेळेला ते नोकर चाकर तिला म्हणतात, वहिनी साहेब तुम्ही कशाला किचनमध्ये आला, लोकं नावं ठेवतील, तुम्ही नोकरांच्या इथं थांबू नका. त्या मुलीला फार वाईट वाटतं. ती म्हणते, अरे आता मला काहीच काम नाही. आणि मग ती नुसती पलंगावर बसून राहते. त्यावेळेला नको ते विचार तिच्या डोक्यात घुसतात आणि ती मग अगदी विचित्र वागते. त्यावेळेला लोकं म्हणतात, काय गरिबाची पोरगी, पण माधुऱ्यासारखी राहते. म्हणजे हे नुकसान आपणच करत असतो. दुसरी गोष्ट, काही माणसं नुसती विचार करत राहतात, विचार करत राहतात, विचार करत राहतात. पण प्रत्येक वेळेला विचार करून आपण सगळ्याच गोष्टी आपल्याला साध्य होतात असं नाही. कारण विचार करताना आपली कॅपॅसिटी आपण आजमावली पाहिजे, आपली पात्रता आपण विचारात घेतली पाहिजे, तरच आपलं कर्म यशस्वी होऊ शकतं. मग ज्ञानेश्वरांनी आपल्याला ज्ञानेश्वरीमध्ये काय सांगितलेलं आहे की तुम्ही कुठलंही कर्म करताना ते प्रामाणिकपणे पार पाडा आणि त्या कर्माचा पिच्छा सोडू नका. आणि तुम्हाला जर ते वाटत असेल की हे आता माझी कॅपॅसिटी हे करण्याची नाही, तर ते तुम्ही सोडून द्या.
ते तुम्हाला उलट त्रास देईल. पण तुमच्या कॅपॅसिटीमध्ये ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्ही आनंदानं स्वीकारू शकता किंवा त्या पार पाडू शकता. म्हणून आपली कॅपॅसिटी आजमावायला शिका, हे स्वतः ज्ञानेश्वर सांगतायत. मग आता आपण बघतो की काही मुलं अतिशय हुशार असतात, पण वडिलांचं फार अगदी दडपण असतं, तू 90% मार्क्स पडलीच पाहिजेत तुला. मग 90% मार्क पाडता पाडता त्या मुलाचा एक प्रकारे आतून खूनच केलेला असतो वडिलांनी. तो इतका त्रास होतो त्या मुलाला आणि मग तो नुसती 90% मार्क पाडतो, पण तो काही दिवसानंतर त्याला काही सुचत नाही. त्याला फक्त ते अभ्यास आणि ते बाकीचं जनरल नॉलेज इकडं तिकडं तो येड्यासारखा करतो. म्हणजे नुसती 90% मार्क पाडून काय उपयोग नाही, कारण त्याचं जे कर्म आहे ते त्याला स्वच्छंदी कर्म करून दिलं पाहिजे. भली त्यांनी 60% पाडली तरीसुद्धा तो चांगला यशस्वी होऊ शकतो, पण 90% पाडून एखाद्या वेळेला तो डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो. म्हणून कर्म हे कुणाच्याही कर्माला आड येता कामा नये. ज्याचं त्याचं कर्म ज्याला त्याला करू दिलं पाहिजे, हे भगवान श्रीकृष्णांनी पण सांगितलेलं आहे. आणि तेच आपल्याला ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वरांनी श्रीकृष्ण कसे वागले हे पटवून आपल्याला दिलेलं आहे. ज्यावेळेला श्रीकृष्णांनी शंख वाजवला युद्धाचा, आक्षेप आहे काही शास्त्रामध्ये या गोष्टीला की तुम्ही शस्त्र घेणार नव्हता देवा, मग तुम्ही शंख का वाजवला? त्यावेळेला कुणालाच याचं उत्तर सुचत नव्हतं. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीमध्ये या प्रश्नाचं खूप छान उत्तर दिलेलं आहे. अर्जुन हा माझा प्रिय भक्त होता, मला मोह आवरला नाही म्हणून मी शंख वाजवला. म्हणजे जे उत्तर अजून बाकी शास्त्रामध्ये कशाचं सापडत नाही त्याचं उत्तर आपल्याला ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वरांनी दिलेलं आहे 16व्या वर्षी. त्यानंतर 2 वर्ष ज्ञानेश्वर इतके फिरले, अगदी पंजाब, गुजरात सगळ्या राज्यामध्ये जाऊन आलेले आहेत ज्ञानेश्वर महाराज. त्यांचे विचार सगळीकडे पोहोचवलेले आहेत त्यांनी आणि नंतर त्यांनी समाधी घेतलेली आहे. म्हणजे त्यांचं कर्म किती मोठं आहे ज्ञानेश्वरांचं. हे कर्म करणं एवढ्या वयात एवढं कर्म प्राप्त होणं म्हणजे ही पण नो जोक नाही हा. आता आपलं वय जर बघितलं आपण तर आपल्या इच्छा काय आहेत, आकांक्षा काय आहेत, आपण काय ठरवलेलं आहे, पुढं काय करायचं, तर ह्या गोष्टी आपल्याला नुसत्या सतावत राहतात आणि आपण कर्म करण्यापेक्षा त्या गोष्टींचा सतत विचार करत राहतो आणि मग आपल्याला मानसिक थकवा येतो किंवा घरात भांडण लागतं. विचार थकले की विकार भडकत राहतात.
कर्म करोनी म्हणती साधू, म्हणजे कर्म करायचंच आहे ना तर ते स्वच्छंदी आनंदी करा, ते असं दडपणाखाली करू नका. इतकं दडपण घेतो आपण की आपल्याला मानसिक थकवा येतो. आणि खरं सांगायचं म्हटलं तर श्रम परिहार हे ऊसतोडी लोक आपण बघतो किंवा रानात काम करणारा आपला शेतकरी बघतो. अगदी दिवसा ढवळ्या जरा थोडंसं काम केलं, आवत हाणलं की तो शेतकरी जाऊन डुलकी घेतो आंब्याच्या झाडाखाली मस्त. अगदी साप जरी पोटावरनं गेला तरी कुणीतरी सांगतं की तुमच्या पोटावरनं साप गेला होता, तरी ते तो गाढ निद्रेत असतो. कारण कर्म चांगलं केलेलं आहे म्हणण्यापेक्षा कर्म मनापासून केलेलं असतं. आणि मग इकडं ऑफिसमध्ये 2-4 लाख पगार आहे आणि दुपारची वेळ आहे, तरी त्याला असं वाटतं नुसत्या जांभळ्या देत राहतो तो. त्याला वाटतं की झोप हा प्रकार नसतोच, पण सतत दडपणाखाली दडपणाखाली हे माझं चुकतंय का काय, मला कोण काय म्हणतंय का काय, ऑफिसमध्ये फार तणाव असतो लोकांना. आणि मग घरी आल्यावरती तो दिवसभराचा तणाव घेऊन तो माणूस झोपतो आणि झोपल्यामुळं झोप ही लागत नाही. श्रमपरिहार एवढा झालेला नसतो, एवढा विचारांचा त्याच्यावरती प्रभाव पडलेला असतो किंवा तो विचारामध्ये एवढा घडून गेलेला असतो. आणि मग ते तिथूनच मग निर्मिती व्हायला सुरुवात होते. डायबिटीस, हृदय धडकतं इकडं तिकडं, त्याचं घड्याळ चुकतंय किंवा मेंदूशी काही गोष्टी निगडीत येतात किंवा अपचन होणं, अशा वजन वाढणं किंवा असे प्रकार होतात आणि मग त्या माणसाला त्रास चालू होतो. म्हणून जे काम स्वीकारले, आता त्यांनी काय करायचं आपण म्हणतो, तर त्यांनी एवढंच करावं की ऑफिसमधलं काम केलं, जास्त टेन्शन न घेता, नोकरी जाईल नाही तर राहील, शरीर महत्त्वाचं आहे, तेवढं काम करायचं आणि जितका जास्त श्रमपरिहार करता येईल तेवढा करायचा. आपल्या शरीराला आपण ज्यावेळेला कितीही श्रीमंत असू द्या, अगदी सगळी नोकर चाकर घरात आहे, सगळं आपल्या जाग्यावर भेटते, अगदी आणून देतात सगळी लोकं, आपण पलंगावर आहे पण आपण हात हलवतो, पाय हलवतो आणि या कुशीवरनं त्या कुशीवर होतो, हे सुद्धा कर्मच आहे. ज्ञानेश्वर महाराज सांग, कर्मच आहे हे पण. डोळे संध्याकाळी आपण मिटून घेतो, झोपतो, डोळे मिटून ठेवणं हे सुद्धा कर्मच आहे. पण अशी जी आयुष आरामी लोकं आहेत ती 40-45व्या वर्षी कदाचित रामनाम पण म्हणतात, कारण कर्म कमी पडतं, श्रम परिहार कमी पडतो. म्हणून कर्म करा, कर्माशिवाय तुम्हाला गत्यंतर नाही. अगदी अर्जुनाला सुद्धा श्रीकृष्णाला सोडलं नाही की तुला हे करावंच लागेल, हे केलंच पाहिजे. त्यावेळेला अर्जुन तयार झालेला आहे युद्ध करायला. ते पुढचं काय घडलं तो परिणाम वेगळा, पण अर्जुनाला सुद्धा दमदाटी दिलेली आहे. म्हणून मी सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमधून एक दमदाटी देते की तुम्ही कुठलंही काम करत असला तरी स्वच्छंदी आनंदी करा, पण जास्तीत जास्त कष्ट करा. शरीराला जरा थोडंसं कष्ट पडू द्या, व्यायाम करा. व्यायाम करण्यामुळं किंवा असे फिरण्यामुळं बऱ्याच गोष्टी आपल्या ॲटोमॅटिक चांगल्या होत्यात. तुम्हाला इतर व्हिडिओ सर्च करण्याची गरज भासणार नाही. मला हे झाल्यावर ते होईल, ते झाल्यावर ते काय होईल, काही नाही. फक्त कर्म करत राहा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Have a good day. Thank you, thank you. Ramkrishna Hari. बोला रामकृष्ण हरी.